जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ कुठल्या लाईकसाठी आणि कुठल्या सबस्क्राईबसाठी नाही आहे, तर हा व्हिडिओ शेतकऱ्यांना योग्य माहिती, सोयाबीनचा उत्पन्न खर्च कमी कसा करावा ही खूप महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना देण्यासाठी आहे आणि त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सोयाबीनचं जर बघितलं तर उत्पन्न खर्च एकरी 18 ते 20 हजारापर्यंत गेलेला आहे आणि उत्पादन तेवढंच आहे आणि भाव एकरी 4000, एक क्विंटलला 4000 रुपये भाव आहे. तर अशामध्ये सोयाबीन पीक शेतकऱ्यांना परवडनासे झाले आहे. तर शेतकऱ्यांनी भरपूर सोयाबीनला पर्यायी पीक शोधण्याचा प्रयत्न केला, पण सोयाबीनला पर्यायी पीक शेतकऱ्यांना मिळाला नाही. तर नाईलाजाने शेतकऱ्यांना सोयाबीन पीक पेरावे लागणार आहे. तर त्यासाठीच आपण हा व्हिडिओ करणार आहोत. जर आपण उत्पन्न खर्च कमी केला तर सोयाबीन पीक आपण फायदेशीर ठरू शकतो, त्याबद्दल हा आपला व्हिडिओ आहे. तर उत्पन्न खर्च बघितला आपण तर मुख्य खर्च आपल्याला बी बियाणं, खतं, तण नियंत्रण आणि काढणीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च सोयाबीनसाठी आपल्याला होत आहे. तर तीनपैकी आपण बरोबर जर तंत्रज्ञानाचा वापर केला आणि योग्य नियोजन केले तर उत्पन्न खर्चात आपण एकरी 8 ते 10 हजार रुपये सहज आपण उत्पन्न खर्चात बचत करू शकतो. त्याबद्दलच आपला हा आजचा व्हिडिओ आहे. तर बी बियाण्यासाठी आपल्याला भरपूर खर्च येतो. एकरी आपण जर एक बॅग बघितली 3000-3200पर्यंत जाते. जर आपण घरचं बियाणं केलं तर आपल्याला एकरी 2000 रुपयापर्यंत बचत घरच्या बियाण्यात होऊ शकते. घरचं बियाणं तयार करण्यासाठी आपल्याला बियाण्याची उगवण क्षमता तपासायची आहे. त्यासाठी आपण 100-100 दाण्याचे 3 सॅम्पल जर सुती कपड्यात ठेवले आणि 3 दिवसानंतर ओलावा देऊन आपण जर काढले, 70% वर जर्मिनेशन जर असेल तर आपण घरचं बियाणं पेरू शकतो. तुम्हाला जर जर्मिनेशन कसे करायचे हे जर कळत नसेल तर पुढील व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनचे जर्मिनेशन कसे करायचे त्याबद्दल एक व्हिडिओ आणणार आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बियाण्यामध्ये आपण एकरी 2000ची बचत करू शकतो. आणि तण नियंत्रणासाठी आपण उगवणपूर्व जे तणनाशक आहे, ॲथॉरिटी असेल, मॅक्स असेल, तर अशा तणनाशकाचा आपण वापर करायला हवा. त्यामुळे आपल्याला डवरणीचा आणि निंदणीचा खर्चामध्ये भरपूर बचत होणार आहे. भरपूर शेतकऱ्यांना या उगवणपूर्व तणनाशकाचा फायदा झालेला आहे. तर आपण योग्य प्रकारे एकरी 150 ते 200 लिटर पाणी वापरायचे आहे फवारणीसाठी, तर आपल्याला उगवणपूर्व तणनाशकाचा चांगला रिझल्ट मिळेल. तर हे झालं आपल्याला काढणीसाठी भरपूर खर्च येतो आणखी. तर सोंगणीसाठी बघितलं आपल्याला तर 3000-3200 रुपयापर्यंत एका बॅगला जास्त द्यावं लागते आणि मजूर आपल्याला वेळेवर मिळत नाही. आणि आणखी काढणीसाठी मशीनमधून काढण्यासाठी 2000 2500 खर्च येतो. तर आपल्याला सोयाबीन घरी आणण्यासाठी जर बघितले तर एकरी 5,000 ते 6,000 रुपये वेगळा खर्च द्यावा लागतो. त्यावर उपाय म्हणून आपण जर हार्वेस्टरने सोयाबीन काढणी केली तर आपली एकरी 4,000 ते 5,000 रुपये आणखी बचत होऊ शकते. हार्वेस्टर एकरी जर बघितलं आपण 1500-1600 रुपयामध्ये एक एकर काढून देतो आपल्याला. मी यावर्षी स्वतः JS 335 या वाणाची घरीच हार्वेस्टरने काढणी केलेली आहे. तर भरपूर बचत हार्वेस्टरने शेतकऱ्यांची होणार आहे आणि मजुराचा त्रास कमी होणार आहे. आपण जर उंच वाढणाऱ्या व्हेरायटीचा वापर केला, ज्या व्हेरायटीला 4 बोटाच्या वर शेंगा लागतात, तर अशा व्हेरायटीमध्ये आपण हार्वेस्टर निश्चित वापरू शकतो. आणि मी सुद्धा JS 335 या व्हेरायटीत वापरलेला आहे. थोडाफार नुकसान झालं तरी बचत खूप मोठी आहे. तर शेतकरी बंधूंनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि उत्पन्न खर्च कमी करूया. अशा प्रकारे आपण 3 ते 4 पर्यायमध्ये आपण उत्पन्न खर्च कमी करू शकतो. आणि आणखी आपला खर्च होतो रासायनिक खतामध्ये. शेतकरी बंधूंनो 3 ते 4 फवारणी घेतात, वर खतं, टॉनिक भरपूर खर्च होतात. जर आपली जमिनीची सुपीकता चांगली असेल, आम्ही या जमिनीत योग्य प्रकारे शेणखत 5 वर्षानंतर एकरी 5 टोल्या शेणखत टाकतो, त्यामुळे आपल्याला जास्त रासायनिक खताचा वापर करायची गरज नाही. तुमच्याकडे जर शेणखत नसेल तर आपण हिरवळीचे खत वापरू शकतो. ढेंच्या, बोरू उन्हाळ्यामध्ये जर केलं तर जमिनीची सुपीकता वाढेल आणि या रासायनिक खताचा, टॉनिकचा खर्च कमी होईल. तर अशा प्रकारे देखील आपण उत्पन्न खर्च कमी करू शकतो. तर शेतकरी बंधूंना ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी प्रयोगशील शेतकरी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.